नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज चॅनेल SBN news आणि मी जयश्री शेलार. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतं याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. मराठा क्रांती मोर्चाच्या सांगली बंदला संमिश्र प्रतिसाद. पोलीस अधीक्षकांच्या आव्हानाला जनतेची साथ. हुल्लडबाजी करणाऱ्या 13 आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. सातारा माणचे आमदार जयकुमार गोरे अखेर पोलिसांना शरण. महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी गोरेंचा उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन फेटाळल्याने पोलिसांना आले शरण. भिलवडी प्रकरणाला कोणीही जातीय रंग देऊ नये, पोलिसांचा तपास योग्य दिशेने सुरू, महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील. वाळू माफिया तस्करांना रोखण्यासाठी दंडाच्या 5पट रक्कम वसूल करणार, अधिकाऱ्यांना मदतीला शस्त्रधारी माजी सैनिक घेणार, महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची माहिती. सांगली महापालिकेच्या स्थापनेपासून पहिल्याच झालेल्या क्षेत्रसभेत नागरी सुविधांसाठी नागरिकांनी अधिकारी, पदाधिकारी व नगरसेवकांना धारेवर धरून भ्रष्ट कारभाराचा केला पंचनामा.